नियती कधी क्रूर डाव खेळेल आणि आपल्या जवळचा व्यक्ती कधी आपल्यातून कायमचा हिरावून घेईल सांगता येत नाही. अशीच हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे सावंतवाडीत. कारिवडेच्या धरणात बुडून मुलाचा मृत्यू झाला. ही बातमी समजताच वडिलांना जबर धक्का बसला. यातच त्यांनी प्राण सोडले. कारिवडे धरणावर मित्रांसोबत फिरण्यासाठी गेलेल्या सावंतवाडी शहरातील जुना बाजार येथील अठरा वर्षीय युवक क्रिश सावियो संभया याचा तोल जाऊन तो पाण्यात कोसळल्यानं दुर्दैवी अंत झाला. मंगळवारी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. त्याचा मृतदेह रात्री अकरा वाजता पाण्यावर तरंगताना आढळला. मात्र आपल्या मुलाचं निधन झाल्याची बातमी क्रिशचे वडील सावियो संभया यांच्या कानावर येताच त्यांना धक्का सहन झाला नाही. हृदयविकाराच्या धक्क्यानं त्यांनाही काळानं कवटाळलं. या घटनेनं सावंतवाडीकरांचं हृदय हेलावून गेलंय. क्रिशा मंगळवारी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास फोटो काढायला जात असल्यानं घरी आईला सांगून आपल्या दुचाकीनं मित्रमैत्रिणींसह कारिवडेच्या धरणावर फिरायला गेला. धरणाच्या ठिकाणी फोटो काढत असताना अचानक त्याचा तोल गेला आणि तो पाण्यात पडला. ही घटना घडल्यानंतर तात्काळ पोलीस आणि स्थानिक ग्रामस्थांनी तसेच बाबल आल्मेडा यांच्या टीमनं सायंकाळी सहा ते आठ वाजेपर्यंत धरणाच्या पाण्यात क्रिशचा शोध घेतला. मात्र तो सापडून आला नाही. अखेर रात्री अकरा वाजता त्याचा मृतदेह पाण्यात तरंगताना दिसून आला. त्यानंतर तो पाण्यातून बाहेर काढून उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला. या घटनेची माहिती मिळताच त्याचे वडील सॅव्हिओ संभया यांचा हृदयविकाराच्या धक्क्यानं मृत्यू झाला. एकाच वेळी बाप आणि मुलाच्या अचानक जाण्यानं सावंतवाडीकर हळहळले.